हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण ज्या गोष्टी करू नये त्याच्याबद्दल बोलूया. का म्हणजे आपल्याला सगळ्यांना यश मिळवायचं आहे, सुख मिळवायचं आहे, आनंद मिळवायचा आहे, पैसा मिळवायचं आहे, हे सर्व काही मिळवायचं आहे, यशवंत व्हायचं आहे, आनंदी व्हायचं आहे. मग ज्या सहा गोष्टी आपण सोडायला पाहिजे लगेच, ह्या सोडल्या तर बघा आपले बदल कसं घडतो तो. लगेच तुमचा तुम्हाला बदल दिसायला लागेल. पहिली गोष्ट म्हणजे उठल्यावर आळशागत उठू नका. अगदी आळस भरल्यासारखं नको बाबा, उठायला नको, ब्रश करायला नको नको, एकदम एकेकाला अगदी आळशी असले तसला आळशीपणाना बिलकुल उठायचं नाही. उठताना आपण एकदम ॲक्टिव्ह, तरतरीत होऊन उठायचं. हो, हजारो कामं करायला पण मी तयार आहे, असं कायम ॲक्टिव्ह होऊन उठायचं. आळशीपणा बिलकुल करायचं नाही. उठल्यावर तुम्ही कसे असे ताजे तरतरीत असायला पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरं, नकारात्मक विचार आणायचे नाही उठल्यावर. नाही ते मला जी अमुक करायचं आहे पण तो जमेल का मला? नाही जमणार. अहो, सगळे म्हणतात मला होणार नाही म्हणून नाही, किंवा मला आज अमुक करायचं आहे, जमेल मला? हा, नाही. मला अमुक ठिकाणी जायचं आहे, जमेल? मला ड्रायव्हिंग शिकायची इच्छा आहे, आजपासून मी जायचं ठरवलंय, एक तारीख आहे, पण जमेल मला? नाही, मला नाही वाटत जमेल असं. अहो, ह्या नकारात्मक विचार बिलकुल आणायचे नाही, त्यांना लांब ठेवायचे. तुमचे डोक्याला नकारात्मक विचार आले तरी त्यांना गेट आउट म्हणायचं. परीक्षा आहे, परीक्षेला माझं सिलेक्शन होईल का नाही? नाही, काही विचार करायचा नाही. मी अभ्यास व्यवस्थित केलाय, माझं सिलेक्शन होणार आहे हे गॅरंटीड.
ही तुमच्याकडे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असायला पाहिजे. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असायला पाहिजे. ते नकारात्मक विचार सगळे बाहेर ठेवायचे, आपले मनात सुद्धा आणायचे नाही. आणि तुम्ही दिवस चालू करताना काहीतरी एक उद्दिष्ट ठेवा ना समोर, एक ध्येय ठेवा. नाही ते रोजच्या दिवसासारखा हाय दिवस गेला नाही, आज मला अमुक करायचं आहे, आज मला अमुक शिकायचं आहे, आज मला अमुक इथे जायचं आहे. काही उद्दिष्ट असू दे. आपण टू do list म्हणतो, ती टू do list बनवा. आज मला काय काय करायचं आहे असं काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असू देत तुमच्या समोर, गोल असू देत, उद्देश असू देत. आपल्याला काहीच उद्देश नसला की काय, नुसतं दिवस येतो तसं जातो. नाही, काही नसलं की मला कालचेपेक्षा आज I want to be better. कुठलंही काम, इवन तुम्ही चहा बनवलात तरी कालचेपेक्षा आज मला चहा उत्तम बनवायला पाहिजे. स्वयंपाक कालचेपेक्षा आज मला उत्तम यायला पाहिजे. मी बँकेत काम करत असले तर कालचेपेक्षा आजचं माझं काम चांगलं असायला पाहिजे. If I am a teacher, कालचेपेक्षा आजचं माझं शिकवण्याची कला चांगली असायला पाहिजे. म्हणजे रोजचं रोज in every way we should get better and better. त्यामुळे रोजचा दिवस आपला कालच्यापेक्षा आज चांगला पाहिजे, एवढा तरी विचार करा. ॲटलिस्ट तो तरी उद्देश ठेवा तुमचे डोळेसमोर. आणि काही लोकांना उठल्यावर काही नाही ते गॉसिपिंग करायची सवय असते बघा. अहो ती बघ कशी गेली शाळेला, ही बघ कशी जातीये, हां, किंवा तिचं ड्रेसिंग बघ. काही काही लोक बघितलेत मी, नुसतं खिडकीतनं बाहेर बघत बसतात आणि म्हणतात आज बघ ती कोणाबरोबर गेली, कोणतरी आलं थांबवली गाडी आणि डबल सीट गेली, अमुक गेली, असा नको तर गॉसिप करत असतात. ह्याच्याबद्दल बोल नाही, लोकांबद्दल बोलू नका ना. आपण आपल्याबद्दल विचार करूया, आपण काय करतो, आपण कसं आहोत. लोकांबद्दल कशाला विचार करायचा, स्वतःबद्दल विचार करूया. आपल्याला बऱ्याच गोष्टी लोकांबद्दल कितीतरी माहीत आहेत, मात्र स्वतःबद्दल काहीही माहीत नाही.
मी काय करते हे बघूया ना. लोकांचं सोडा, स्वतःचं बघूया ना. त्यामुळे गॉसिप करायचं, दुसऱ्यांबद्दल बोलायचं नाही, सोडून द्या. आणि हे बघा, तुमचा कोणी अपमान करत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःचा मान ठेवता तोपर्यंत. तुम्ही स्वतःला स्वतःचा मान ठेवा. मी अमुक आहे, ओके, मी अमुक करते, मग कोण कशाला तुमचा अपमान करतोय? त्यानं केला तरी अपमान त्याचाच होणार आहे का? म्हणजे तुम्ही जगाला दाखवले तुम्ही काय आहात म्हणून. आणि नावं ठेवणारा माणूस तिथे बसला आहे तळाशी, तुमचे पाय ओढायला होतात का म्हणून. पण त्याला काही पाय ओढता आले नाही, त्यामुळे तो खाली तुमचे पायापाशीच आहे. तुम्ही कितीतरी वर सरकलेला आहात. त्यामुळे हा मला असं म्हणतो, तो मला असं म्हणतो, बिलकुल लक्ष देऊ नका त्या गोष्टींकडे. फक्त तुमच्याबद्दल तुम्ही लक्ष द्या, तुमच्यावर प्रेम करा, माझं मला मी कसं इम्प्रूव्ह करते हा विचार करा. आणि एक महत्त्वाचं, कोणी बोलवले शिवाय त्यांचे घरी जाऊ नका, बिलकुल जायचं नाही. तुम्हाला बोलावलं असला तर जावा, नाही ते उगीचच गेलं टाइमपास म्हणून कोणाकडे जाऊन बसलं, गप्पा मारत बसलं नाही, असलं बिलकुल करायचं नाही. आहे रिकामा वेळ आहे ना, काहीतरी पुस्तक काढा, वाचा, शिका, काही नाही ते देवळात जावा, मेडिटेशन करा पाहिजे ते, ग्राउंडवर जावा, दोन चार राऊंड मारा ग्राउंडला, गार्डनमध्ये जावा, निवांत एका बेंचवर बसा, फोन पण नको हातात, स्वतःशी बोला, माझं वागणं कसं आहे, मी कसं आहे, मी कसं मला इम्प्रूव्ह करू शकते, स्वतःबद्दल बोला, स्वतःचा माइंड पॉवर काय आहे, माझं मी इम्प्रूव्ह करू शकतो का, मला माझ्यावर विश्वास आहे का, का मी लोकांवर विश्वास ठेवतो का. म्हणजे कित्येक वेळेला आपलं काय होते माहिती का, दुसरं कोण काय म्हणतो त्याच्यावर आपल्याला शंभर टक्के विश्वास, स्वतःवर नाही आहे. तुमचं स्वतःचं मन तुम्हाला सांगत असलं तरी ही गोष्ट तू करू शकतोस, नाही का दुसरा म्हणतो ना, हे तुला शक्य नाही, तर बघितलं का तुझं तोंड आरशात, तर कोणी असतील कधी कधी आई वडील असतात, भावंड असतात, मित्रपरिवार असते, एवढेच का, काही शिक्षक पण मी बघितले मुलांना एनकरेज करायचं सोडून डिस्करेज करतात. त्यांना त्यातनं काय मिळते मला माहीत नाहीये, पण इवन शिक्षक सुद्धा काही थोडे नंबर असेल त्यांचं, सगळे नाही आहेत, पण काही शिक्षक पण असे आहेत ते मुलांना एनकरेज करायचं सोडून डिस्करेज करतात. अशा वेळी काय करायचं? आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे. तुम्हाला माहीत पाहिजे मी काय करतो, माझं काय कॅपॅसिटी आहे, माझं स्ट्रेंथ काय, माझं वीकनेस काय. त्यामुळे माझा माझ्यावर विश्वास असला का नाही मी कुठलंही काम करू शकते, हे आपण लक्षात ठेवायचं. तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल कळवा मला कॉमेंट बॉक्समध्ये. Have a good day.